वाटतं देव आपल्या घरी यावा? हात वर करा बरं. वा, कुणा कुणाला वाटतं आपण देवाच्या घरी लवकर जावं? हात वर करा बरं. ज्याने ज्याने हात वर केलाय ते संसाराला वैतागलेत. देवा घेऊन जा रे बाबा. आता इकडे लक्ष द्या. बाबा हात खाली करा, झालंय विचारून. विनोदाचा भाग थोडा बाजूला ठेवूया आणि थोडंसं मनाचा कान करून कीर्तन श्रवण करा. देवाच्या घरी जाणं म्हणजे चौघांच्या खांद्यावरून जाणं नाही. तुमचा आमचा संभ्रम असा झालाय, देवाच्या घरी जाणं म्हणजे रामनाम सत्य आणि स्मशानात घेऊन जाणं. स्मशानात हा देह जात असतो, तुम्ही आम्ही जात नाही. आणि तुम्हा मला जाण्यासाठी, देवाच्या घरी जाण्यासाठी मुख्य साधन दिले, मुख्य भांडवल दिले, त्याचं नाव आहे मनुष्य देह. इतर योनीमध्ये भगवंताची प्राप्ती होत नाही. अर्जुना, सर्व जन्माच्या शेवटी हा मनुष्य देह पावे पाठी, या परी उत्तम किरीटी मी रचले नाही. कारण येणे जन्मे मज ओळखावे, येथेचीच आपणा ते उद्धरावे आणि येथेचीच जोडावे नरक यातनेचे. या जन्माशिवाय माझी प्राप्ती नाही. नर देहाचे ज्ञाने सचिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणी कृपावलोकने दिला. या मनुष्य देहाच्याच ज्ञानानं नराचा नारायण होता येतं आणि देवाच्या घरीही जाता येतं. स्मशानात हा देह जात असतो आणि तुम्ही आम्ही देवाच्या घरी जात असतो. आता देवाच्या घरी जाणं म्हणजे काय? आत्मया परमात्मया परमसुख भेटी झालिया, मग न वेचेवाया स्मरण विसरता. न जिता इंद्रिय दंडन न जेविता तृप्त मन, ऐसा योगी समान जो आत्मज्ञानी बोलिजे. आत्म्याचा परमात्म्यापर्यंतच्या प्रवासाला समाधी म्हणतात. आत्म्याच्या परमात्म्यापर्यंतच्या प्रवासाला देवाच्या घरी जाणं म्हणतात. भूमिका समजून घ्या. आणि आत्म्याच्या आणि परमात्म्याच्या मिलनाला वैकुंठ म्हणतात.
चौघांच्या खांद्यावर ज्यावेळेला देह जातो त्यावेळेला स्मशानभूमीत जातो आणि आम्ही सोजवळ नाव दिले स्मशानभूमीला. काय नाव दिलंय? वैकुंठ धाम. आता खरं सांगू, त्या वैकुंठाचा आणि त्या स्मशानभूमीचा काडी मात्र संबंध नाही. कारण वैकुंठ या शब्दाची जर संधीफोड केली, वय म्हणजे नाही आणि कुंठ म्हणजे दुःख. ज्या अवस्थेमध्ये दुःखाचा लवलेशही शिल्लक राहत नाही अशा अवस्थेला वैकुंठ अवस्था म्हणतात. तुकोबारायांच्या वैकुंठ गमनाबद्दल बरेच तर्कवितर्क आहेत, बरेच अडचणी आहेत, समज आहेत, गैरसमज आहेत. तुकोबाराय वैकुंठाला गेले का नाही, मग तुकोबारायांचं काय झालं, हे झालं, ते झालं, त्या फंदात न पडता आपण शास्त्राप्रमाणे संतांच्या म्हणण्याप्रमाणे त्याचा अर्थ काढावा. वय म्हणजे नाही आणि कुंठ म्हणजे दुःख. तुकोबाराय देहात असतानाच वैकुंठमय होते, दुःखरहित होते, आनंदरूप होते. वैकुंठात असलेल्याची अवस्था तुकोबारायांनी सांगताना सांगितलेलं आहे, जगात पिशाच अंतरी शहाणा सदा ब्रह्मी जाणा निमग्न तो. चालतं बोलती जी अवस्था आहे परब्रह्मरूपाची, जगात पिशाच म्हणजे जगात वेड्यासारखा वावरतो, ना शरीराचं भान ना वस्त्राचं भान, अवस्थेचं भान, काही भान नसतं. अंतरी शहाणा, अंतरामध्ये शहाणपण भरलेलं असतं. आणि सदा ब्रह्मी जाणा निमग्न तो, सदोदित ब्रह्मानंदात तो विलीन असतो, या नाव वैकुंठावस्था. आणि तुकोबाराय सदेह वैकुंठाला गेले म्हणजे काय, त्यांचा देहच वैकुंठमय झालेला. वैकुंठाची दुसरी व्याख्या हरिपाठामध्ये ज्ञानोबारायाने सुंदर सांगितलेले आहे, ज्ञानदेव पाठ हरी हाच वैकुंठ. परब्रह्मच जर हरी असेल, परब्रह्मच जर वैकुंठ असेल, तर तुकोबाराय देहासहित वैकुंठमय झाले म्हणजे काय, हरिमय झाले, त्यांचा देह देवमय झाला. या नाव तुकोबाराय देहासहित वैकुंठाला गेले, याचा अर्थ असा आहे. आणि मुळात एक गोष्ट सांगू, तुम्ही आम्ही समजतो त्या पद्धतीने तुकोबाराय वैकुंठाला गेलेच नाहीत. जुन्या काळी एक प्रभात फिल्म कंपनीचा एक चित्रपट येऊन गेला, संत तुकाराम नावाचा. आणि शेवटी तुकोबऱ्यांना पांडुरंगाने गरुड धाडलं, त्यात गरुडावरती तुकोबाराय बसलेले कुठेतरी निघून गेले. आम्ही अध्यात्माच्या दृष्टीने ह्या गोष्टीचा विचार करू, पण विज्ञानाच्या दृष्टीने प्रॅक्टिकली जर आपण विचार करायला गेलं, प्रत्येकाला हा जड देह स्थूल देह ठेवायचा आहे आणि ठेवावाच लागतो. स्थूल देह कुणीच घेऊन जात नाही. अनंत युग झाली, युगानुयुग झाली, कोण घेऊन गेलेलं नाहीये. स्थूल देह ठेवावंच लागतं. तसं तुकोबारायांना देखील स्थूल देह ठेवावा लागलाय. आता ते स्थूल देह ठेवत असताना काय कारण आहेत आपल्याला काय शोध लागलेला नाही, मग आपण शांत राहावं. आणि मग तुकोबाराय वैकुंठाला गेले, मग कसे गेले या भूमिकेतनं गेले. आपल्या मनाचं समाधान करून पुढे वाटचाल करावी. तर्कात अडकू नये, वादात अडकू नये, या मताचा मी आहे. आणि एक महत्वाची गोष्ट सांगतो, <clears throat> संतांच्या दृष्टीनं चमत्काराला अजिबात महत्व नाही. जे जे चमत्कार दाविती ते ते सद्गुरु म्हणी जेती, परिते नव्हे ती मोक्ष दाते. भूमिका समजून घ्या. कोणत्या संतांना चमत्कार मान्य नाही, पण आम्ही संतांवरती चमत्कार थोपवले हो, आणि आमची पोटं भरायला लागलो. स्पष्ट आणि परखड बोलतोय मी. बघा, जळी उदकासहित वया तारियल्या जैशा लाया. तुकोबरायांची गाथा पाण्यात बुडवल्यानंतर हो 13 दिवसानंतर त्या वह्या तरंगायला लागल्या. आता तो आध्यात्मिक संदर्भ वेगळा आहे, पण प्रॅक्टिकल आणि विज्ञानाच्या दृष्टीने जर विचार केला, आम्ही जे घरात वही लिहितो ती वही फार नाही, पण एक तास पाण्यात बुडवली तर अक्षर राहतील का? अक्षरे राहणार, पानही राहणार नाहीत, वहीही राहणार नाही, भिजून ते मात्र होऊन जाईल. मग एक तास वही जर आम्ही पाण्यात बुडवली तर ते वही मात्र होईल. 13 दिवस गाथा पाण्यात कशी राहील? एक भूमिका लक्षात ठेवा. एकूण तुकोबराने अभंग लिहिताना लिहिले की ती 4,01,34,000 अभंग लिहिलेत. तुकोबरायांच्याच 12 अभंगामध्ये तुकोबराने सांगितले 4 कोटी 1 लक्षाचा शेवट 34 सहस्र स्पष्ट सांगितले. 4,01,34,000 अभंगातले फक्त 4,500 अभंग शिल्लक राहिले. ते कसे राहिले? तत्कालीन समाजामध्ये तुकोबरायांचे अभंग जे पाठ होते ते पाठ झालेले अभंग एकत्र केले आणि ते 4,500 अभंग राहिले. 4,01,34,000 अभंग जर असते ना आज, हो जगात तुकोबरायांसारखा हो संत होणे नाही.
पण ते गेले, पाण्यात वाहून गेले, गेले ते गेले. उरले ते तुमच्या आमच्या मुखातून जे उरले तेच अभंग परत एकत्र केले आणि ते 4500 अभंग आहेत. असो, तो विषय आपला नाहीये. मला भूमिका सांगायची आहे काय की वैकुंठ, वै म्हणजे नाही आणि कुंठ म्हणजे दुःख. वैकुंठ, मोक्ष, समाधी, निजधाम, परमधाम ही एका अवस्थेची वेगवेगळी नावं आहेत. माझं बोलणं समजून घ्या. एका अवस्थेची वेगवेगळी नावं आहेत. मोक्ष म्हणजे काय? आतून मरण. मोक्ष म्हणजे काय? आतून मरण. आणि मृत्यू म्हणजे काय? बाहेरून मरण. बाहेरून मरतो त्याला मृत्यू म्हणतात आणि आतून मरतो त्याला मोक्ष म्हणतात.